का रे बुवा अण्णा, अरे आखी जत्रा जामली मारिना रे. हां, मी म्हणतो आता वही तता वही आता कथा सापडना नाही बाई, कथा पता घुसेले भाऊ गुलबे कोण तरी तरी लगेच आले याले. नाही कथा तपास करा ना बहीण आला साधी उपाधी करी का ते नाही बाई. दका ना हो बहीण, दका ना कथा कथा नाही दोन झाला त्याला तर बट दोन टाका आणि बहीण हाटले काय अमुक काय डमुक काय बटा ठिकाणा जावा सारा हो कथा लपी बटेले का काय काय माहिती गड्या ते. मग ते बाई ते लाऊडस्पीकरवर बी अनाऊन्समेंट करायची तरी बी नाही ना हो. नाही याला का कोणी धरले तसं आलं मग? नाही हो, म्हणजे आका येतो तुम्ही बाई तो लपी राहील बाई, तो का धरले कोणी त्याला बाई. तो आका गावले जेवणार पोरगा येते मग पण आपली तरच येते वही ते आटे कुठंच वही ते मजा लिहिलं ना वाटतं ते आपल्याला अशी नका तुम्ही लागल्यास मला खोटं पटेल तुमले. मग म्हणजे बेकार पोरगा आहे, मला माहिती आहे, मी पुरा वैकच त्याला हे ना. हा, दादा बोले फोन लागे त्या ते सांगा मग मी ना कारण नको परत त्यांना बोलायचे बरं का आपल्यावर. हां, आता नका करा, दादा बाई बोलायला आणि सांगता त्याला दादा बोले.
मला बी तेच म्हणणं पडरा ना दादा बोल पळायले आपू काय आहे काकू परत नको ते वाढवा उजे साला तो म्हणे आको साला तुमच्यावर साला टाकी गई तू पोरे असले आणि सर असले आणि अशी वेगळी असं नको म्हणायला पाहिजे त्यांनी. मग शेवट कसं शे भो. हां, काही बी करा ते पोरगा आहे, पोटना पोरगा कोणले वाईट वाटस का? मग चला बघा फोन बिन लावा काय काय नाही आणि चला आटेन आवरा बरं पटकन. मग हे टाईम बी वेळ आहे ना अको परत काय काय पुढला मार्ग काढाल तर अको बरं मापली.
मग हो तेच ना बहीण बोलता आगावे चला ते काय बहीण का तोंडी काय माहिती मला. लाव रे अण्णा दादाला फोन लावून सांग भाऊ कटे ताडी लाग मला लवकर अशाची होई आहे म्हणा. म्हणा भेट पण दाखव एक दोन सात दाखिले होता आपण नाही का काय विनाकारण त्या बिचाराला त्रास द्यावा नाक होतो न्यारा टेन्शन माहिला की हो मग असं देखील पण एक दोन साव नाही हो. तुम्ही ऐका म्हणाल त्याला फोन लावा, त्यानं बापले म्हणजे बेसतो मग त्यानं बाप नाव अजून नका बरोबर बेस नाही लागे तो नाही तर असे येवा नाही तुम्ही ऐका म्हणाल. हां, आणि जर काय होईल ना परत मग तो दादा नंतर बोलू देवा नाही आपले. हां, मग आपलं ऐकणं पडी गुपचूप नाही तर बघा तुम्ही मग. अरे अण्णा दिलाय फोन उकाव जाऊ दे बहीण का उपाधी आट करत दादा मग देत नाही लाई दिलाय देव मग असे म्हणतस ठीक आहे मग चालेल लावास मग फोन.
दको माय दक दक काय कमाल शे बिन या ताड्यानी. हा दको शोभा दक म्हणतो कसा बटेल शे बिनाटे हलवान दुकान ही बटेल शे काय कमाल शे का? हा कोणी चिंता शे का नाही म्हणतो याले मायनी बापनी बडबड गाव दुनी काढो तरी सुद्धा आहे ना पत्ता नाही म्हणतो. आणि दक कोठे जाई बटेल शे नाको कसा दकी राय ना बिन. हा ना माय अक्का दका ना माल सुद्धा नुसतं विशेष वाटा ना. हा नुसतं म्हणतं ती रीना ताई ना सात घ्यात नी पाचच राहायचे शेतच म्हणतं. हा नुसतं धडधड जीव ना रडी काय राही आत पाणी सुद्धा पेल नाही शे म्हणतं. म्हणा गुलब्या कथा घ्यावी कथा घ्यावी आणि दका बी नाव गुलब्या आडे बटेल शे काय करते दादा दका बिन.
का रे ओ दत्ताड्या? हा, तुले मायनी बापनी चिंता शे का नाही रे तुले जराशी? हा, आडे बटना बटा बटा गाव तुले काढा आम्ही माणसे काय न बाया काय, बटा बाया तर केला ना तुले नाही रे? हा, आणि आठी बटना तू काय कमाल शे रे तुनी? हा, म्हणे दान सांगितले जाता. हा
हा, सांगितले जाता म्हणे. मग काय कमाल शे आखो आखा तुम्ही मालेच बोलता का?
मालेच बोलतात म्हणे. हा, कोणले बोलत रे? हा, कोणले बोलत म्हणता? मग बडा बडा गाव हैराण करणं लाया ना तुम्ही, बडा घर बडा लोक हैराण करणं लायात ना. हा, सार सकाळीच ना जेवण नाही न खावण नाही आणि तुला दुंडात फिरायला होत. हा, काय कमाल शे का मग सांगितले जाव ना मग. आखो बोला ना इतला राग येईल ना तुले. हा.
हा, मग काय करू मग मी? हा, तुम्हीच सांगा ना, मग मी काय करू? मन मम्मी पैसा मागा पालखीवर बसायला, मन मम्मीने पैसा दिलाच नाही. मग हलवाई दुकानामध्ये जलेबी खायला पैसा दे, भजी खायला पैसा दे, पैसा दिलाच नाही मला. मग मी काय करू? मग मला तो माणूस बोलायला राहता म्हणे, मी तुला पैसा देत चाल म्हणे. मग त्या मागे मागे लागू मी. हा, मग काय करू मग? मग.
दको शोभा दको. हा, काय कमाल शे म्हणतो यानी. हा, पैसा दिनात नाही ते कोणता माणूस पैसा दिना ता त्या मागे मागे ही लागलो म्हणे मी. दका ना बिन काय कमाल शे बिन. हा, आखो काय मोठं तोंड करी सांगी ना तो. हा, नाही रे हो, तुले पैसा लागा होता हा, बाप्पा मागता मग नाही ना तुन मम्मी दिना ते. हा, असे कोणी बी तुले पैसा दी त्या मागे मागे येशी का तू? लई जाता कोणी उपाडी तुले तो समजतं का रे? हा, कोणी पयाडी लई जाता ते वयक पायक ना होता का तुम्हाला? हा, काय वयक ना होता का तुला? कोण लागे का रे तो त्या मागे मागे उन्हा ते तो? हा, सांगते बरं.
हा, वय पायक ना नाही होता तो माणूस. माल नोटा दकाळांता म्हणून मी त्या मागे मागे उनू ना. मग.
हा ना, हा ना, त्या मागे मागे लई जाता कोणता मग घाली तो समजतं तुले. हा, अरे भाऊ गुलब्या, अशी नाही करो दादा. मग आता गावे गाव तू मोबाईलच मा ऐकत नाही का? हा, मग इथला हुशार पोया तू आणि कोणता माणूस तुला पैसा दकाळ आणता त्या मागे मागे लागणार तू. हा, काय कमालचे भाऊ तुनी. अरे तुन मम्मी पप्पासनी सकाळी जेवण करेल नाही शे, हा? तुन मम्मी न चित लागे ना निसरडी रही तुन मम्मी. मग मना गुलब्या मना गुलब्या. हा, काय कमालचे दादा तुनी. मग पैसा लागावता रडी कुडी मागले तर भाऊ नाही आज देती तुन मम्मी, सकाळी देतीस ना. गावनी जत्रा होती मग बिगर देवाने राहते का तुन मम्मी पैसा? मग आणि नाही देती ते नाही देती, जे लागा होतं ते लीज देती ना, पैसाच पाहिजे अशी राहत का भाऊ? हा, काय इथला शाना सुरता पोऱ्या तू, बटा लोकेतले बनकाळी टाक म्हणत मग.
हा, मग काय करू मी? ती मम्मी सांगे मी पैसा द्या आणि द्या आणि म्हणून मग मी लागलो ना. मग.
अशी नाही करो भो. मग कोणी पैसा काय सोनं बी काढ ना तरी त्यांना मागे जाओ नाही, दुनिया चांगली नाही दादा. मग आपला मायक लोके राहणार का ते? मग तो माणूस जर तुले कथा लई जाता सुंगाडी सांगाडीस नी, हा, मग काय करता रे मग तू? हा, मग याला काय समजत? याला फक्त पैसा पैसा. मग तो सुंगाडी सांगाडी कथा गाडी मा टाकीन लई जाता, पता तरी लागता का काय करता नाही करता म्हणता. मना बहीण ना गावले अशीच वयलचे. हा, मग असं जाशी का ते दुसरे हप्ता बरं आठे बेटी घ्या. कस काय बटना मग तू गया कस काय नाही त्या माणसा मागे? हा, तू तर जाय ना पैसा जगत दकत, मग कस काय बटी घ्या माडे? हा.
हा, तो माणूस मला बोलायला राहता, मी त्या मागे जाय राहतो, जाय राहतो.
तिथला मग मला मना मित्र भेटी गया. तो म्हणे भजी खावाला चाल म्हणे, आज सांगायला लाग्या. मग मी म्हणतो नाही, मी नंतर इसू म्हणता, आज सांग त्याले. मग तो माणूस तिथला म्हातारी उभा होता. मग त्या माणसात संगी राहतात आपला गली माना माणसे, तिथला मग तो माणूस पै गया मग. हा, मग लगे मी या मित्रांजोडे लगे भजी खावाला भेटी गो मग. हा, अशी बाई तिथला मग तुम्ही लागणार मग.
मग दग बहीण, मग तर बरं उतरणं बरं, कोणता देव अडवना बिन दादा. मग काय होतं नाही होतं म्हणतास. मग तो माणूस कत्ता लय जाता आणि काय लय जाता तुले ठाऊक तरी शे का? हा, माहिती तरी शे का म्हणतं तुले? तो माणूस आहे ना किडनॅप करणारा होई म्हणतं, तुला पैसा दकाडीस लय जाता आणि कदा किडन्या कन्या काढी लेतस म्हणतं. या लोके इकी देतस, चांगला नाही राहतस बरं, द्यायच नाही रा हो. मग आणि ऐरीनाल बी काय शे का? मग पोऱ्याला एकलं सोडी दिनं काय गरज होती? गरज राहते ती संगे मागे लय तिना पोऱ्याला ते का दकाले का जत्रा दकाले. मग का बरं सोडं होई तिने बी? हा, नाही हो माय अक्का, मग माले काय माहिती नाही का? हा, त्या ताईन त्या काय करतीन, याला काय पदरले बांधी ठेवतीन का बरं? मग अहो पोऱ्या मागे आला मारो पुढे चालस. मग त्या काय करतीन बरं ताई ताईन त्या? तिथे बाईन जातले घरमा काम राहतच ना, धुणं भांडा पुसणं पासणं गण काम राहस. मग अहो चालू मा डोळ्या बांधी देस त्या ताईन तीसनी. मग अहो फक्त त्यानं बापले द्यास आणि त्यानं बाप बी दिनभर वतडे जायला तस वर दिले त्याले त्याले. मग त्या पोऱ्यावर कोण ध्यान टी आणि त्या बांगे बुवा आराय मारतीस ते यानं असे म्हणतात ते मेरी बात तेरी गाणी सुन की म्हणे, अशी गंमत होई जायची. मग अहो पोऱ्या कोणा ऐकलेत नाही, अजिबात कोणच सुनत नाही. काय करतील त्या ताईन त्या? तिचं काय चुकी नाही शे, याच पोऱ्यानी चुकी शे. मग याने आज नाही दिनात पैसा, सकाळी भेटी जातात ना. मग याने येऊ का असं कोणावी मागे, वयक नाही न पायक नाही, चांगलं शिकेल लिकेल पोऱ्याचे मग.
हा, जाऊ द्या आता, मी अशी नाही कराव नंतर. हा, जाऊ द्या आता, मी घर नाही येत, मन मम्मी माल मारी. हा.
मारी नाही आता, तू मम्मीला आम्ही समजाडे दिसूत, पण दुसरे आता असं करजो नको बर का. हा, तुला बोलायला राग नको येऊ देऊ, लोके चांगलं नाही राहत. तू टीव्हीस मा दखत नाही का, CIDस मा, त्यास मा, हा अशा करतस ते लोके. मग तो लोक असा कोणता गाव नवीन काय होई तुला लय जाता ते मग. हा.
हा, आता खरंच आहे. हा, मी आते ना, मी आता कोर्टात जा आणि पैसा बी मागा आणि मन मम्मी बाई. हा, वाय मन मम्मी जोडे लय चला आते. हा.
हा, चाल मग. हा, तू मम्मीला सांगले जाते नेमन मी अशी कधीच पैसा मागावणी नान करावणी अशी बर का. हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.